नमस्कार मित्रमंडळी, तुम्हाला माहीत आहे का मुंबईमध्ये मिनी जेजुरी आहे. कुर्ला स्टेशन ईस्टमध्ये येऊन अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर सर्वप्रथम
तर आता आम्ही कुर्ला ईस्टमध्ये आलेलो आहोत. तर कुर्ला ईस्टमधून आम्हाला रिक्षा स्टँडला जायचं आहे. रिक्षा स्टँडवरून डायरेक्ट खंडोबा मंदिर असं बोलायचं आहे.
तर आता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहे. आता आम्हाला तिथं पोहोचण्यासाठी फक्त 10 मिनिटं लागणार आहे आणि हा प्रवास खूपच छान वाटला आम्हाला. तर आता आपण पोहोचलेलो आहे खंडोबा मंदिरात. तुम्ही बघू शकतात, ह्याला म्हणतात मिनी जेजुरी. इथे प्रत्येक वेळी खूपच गर्दी असते आणि सतत इथे भंडारे वगैरे असतात. तसंच लोक लांबून लांबून इथे फक्त आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येतात. यालाच म्हणतात मिनी जेजुरी. मिनी जेजुरीमध्ये खंडोबाचं दर्शन करण्यासाठी अनेक लोक मुंबईमधून येत असतात. तसंच इथे प्रत्येकाचे मनोकामना देखील पूर्ण होतात. अशी मान्यता आहे की इथे काहीही इच्छा मागितली तर ती पूर्ण होते. तर आता आम्ही देखील इथे उभे आहोत लाईनमध्ये. खरं तर ही माझी दुसरी वेळ आहे मिनी जेजुरीमध्ये यायचं, कारण पहिल्यांदा जेव्हा मी आलेले तेव्हा मी खूपच लहान होते, म्हणजे तेव्हा मी चौथीमध्ये असणार कदाचित. आणि आत्ता मी खूप वर्षांनी इथे आलेले आहे आणि जे दृश्य आहे ते तसंच आहे आत्ताही. भंडारा वगैरे सगळीकडे उधळलेला आणि तसेच भक्तजन, तसेच इथं प्रत्येकजण कुत्र्यांना देखील खूप मानतं. म्हणजे तिथे कुत्र्यांना कधीच कोणी हानी पोहोचवत नाही, त्यांना कधीच कोणता त्रास दिला जात नाही. तिथे प्रत्येकजण तिथे गेल्यानंतर कुत्र्यांना जेवण, त्यांना काही दूध, बिस्किट वगैरे देतात, जेणेकरून ते देखील आपलं पोट भरतात. तसंच खंडोबाचं वाहन म्हणजे हे कुत्रा असतो, म्हणून देखील त्यांची खूप सेवा केली जाते तिथे. तसेच इथे प्रत्येक व्यक्ती येतो तर भंडारा वगैरे उधळतो, भंडारा लावून जातो. आणि तुम्ही बघू शकता इथे श्वानची देखील मूर्ती आहे, म्हणजेच कुत्र्याची. तसंच इथं नंदीदेव आहेत, गणपती आहेत आणि अनेक असे देवी दैवत आहे आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील. तसेच लोक इथे जर अशी मान्यता आहे की इथे करणी बाधा, काळी जादू वगैरे जी केलेली असते ती देखील इथे गेल्याच्या नंतर निघून जाते. कोणी जर बाहेरचं काही काला जादू वगैरे केला असणार तर इथे खूप लोक ह्याच कारणाने येतात आणि जे करणी वगैरे केलेली असते ती काढण्यासाठी आणि ते देवाचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती म्हणजे सगळीकडं असा भंडारा उधळलेला आहे आणि आम्ही आता मंदिरामध्ये आतमध्ये आलेलो आहे. तर हे पंडित आहेत, पुजारी आहे इकडचे.
हे संपूर्ण मंदिर आहे, तुम्ही बघू शकतात. इथे बाळूमामाची देखील मूर्ती आहे. तसंच मी तुम्हाला पूर्ण ही जेजुरी दाखवली आहे. ह्यालाच मिनी जेजुरी असे म्हणतात, खंडोबाचं मंदिर असे म्हणतात. आणि तुम्ही कधी मुंबईला आले तर किंवा तुम्ही मुंबईमध्ये असाल तर इथे नक्कीच एकदा भेट द्या. तसंच आता आम्ही बाहेर निघालो आहे. तर बाहेर निघताच आपण बघू शकतो की इथे खूप अशी भक्तजनांची गर्दी आहे, जिथे ते हार फूल वगैरे विकत घेत आहेत. तसंच तुम्ही बघू शकता की पुढे मुरळ्या वगैरे देखील असतात, ज्यांच्याकडे लोक भविष्य वगैरे बघतात. आणि माझ्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आणि तुम्ही ते बघत राहा. धन्यवाद.